नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
किशोरलाल सिंग पाटील सर.
अ, तुमची जी केळी हार्वेस्टिंग झाली त्याचा अनुभव सांगा.
हो सर, आम्ही दहा हजार केळीला सोडलं होतं आणि तीन हजार केळीला काही सोडलं नाही. आमची पूर्वी केळा तेरा हजार केळी होती सर आमची. तेरा हजार केळीमधून आमचं तीन हजार केळीमध्ये सातशे झाडं पिकले गेले आमचे करप्यामुळे.
अ, जिकडे Karyon टेक्नॉलॉजी वापरली नाही तिकडे आणि जिकडे वापरली तिकडे?
हा हो. तिथं एक पीक केळं पिकलं नाही सर, आणि बावीसची रास आली होती.
अ, पहिले पंधराची रास येत होती, आता तुमची बावीसची रास आली.
पहिले आमची पंधराची रास येत होती. हो हो बावीसची आली रास.
बरं.
आम्ही दहा हजार खोळाला सोडले गेलो होतो सर.
अ, केळीचा रिझल्ट बघून सांगा तुम्ही पपयामध्ये सर पपयामध्ये सर काय फायदे झाले?
पपायाला पण सोडलं. पपायाला असा मला फायदा वाटतोय, संख्या पण चांगली वाटते, हिरवगार पण चांगलं वाटतंय न पेंदा पण चांगला आहे आमच्या याचा आणि बुरशीनाशक कमी आहे.
अ, शे सेटिंग पण चांगला झालं.
हो, सेटिंग पण चांगली आहे.
तुम्ही समाधानी आहे सर?
समाधानी एकदम. इथून परत आम्हाला परत म्हणजे आम्ही आज यंदा अठ्ठावीस हजार कोळ्यांचं पुरा हा अठ्ठावीस हजारला परत सोडायचा आहे सर.
केळीचं.
पूर्ण टेक्नॉलॉजी.
हो.